चालू धूमधडाक्यात चालला. मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाडचा बड्डा शेतपळत वर्ग आणि कृष्णा सावंत गावच्या वर भोसले शाळा सांगली, ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी तात्या पाटील सावरेकरांचा पट्टा आणि या कुस्तीला पंच होणार अर्जुन पाटील हातनोरकर.
अरे वस्ताना भोसले शाळेला शहाजी पवार नाना 5-4 हजार मध्ये, 5000 मध्ये 3 नंबर, 5000 मध्ये 3 नंबरची गोष्टी लागत्या. धर्मपाल शामराव भोसले यांच्या वतीने आदित्य जाधव हात वरती कर आणि अण्णा मिस्की. धर्मपाल शामराव भोसले आहेत का? धर्मपाल शामराव भोसले, धर्मपाल शामराव भोसले आहेत का?
जयदीप भैया, नाद किती बघा की पोराला कुस्त्या इकडे गादी कुस्त्या खेळायला लागली पोरं स्टेजवरल्या. माग तुम्ही मैदानात काय लावणार नाही म्हणत्यात, पण इकडे गादीवरती कुस्ती चाला बारक्या पोरांची.
धर्मपाल शामराव भोसले आल्यात का? त्या
त्या धर्मराव त्याचं टोपण नाव मोना आहे.
लागू दे का मग?
बरोबर येतोय का 2 मिनिटं?
बोला, 4000 मधली 3 नंबर घ्या.
4000तली 3 नंबर साहिल पाटील हा हिवऱ्याचा अधिकृत हसबे पाटील डेप्युटी सरपंचचा चिरंजीव बेनापूरला सराव करतो तात्याकडं आणि अण्णा मधने मसवडचा महालिंग खंडेकरचा पट्टा. ही कुस्ती कैलासवासीय भानदास घाडगे वस्तात यांच्या स्मरणार्थ गौरव गोविंद घाडगे यांनी कुस्ती 4000 परिणामला जडलेली आहे. गौरव गोविंद घाडगे आपण आकरावरती या. कैलासवासीय भानदास घाडगे वस्तात यांच्या स्मरणार्थी कुस्ती आहे.
गौरव गाडगे डॉक्टर साहेब.
आदित्य जाधव आलेला आहे सिद्धेवाडीचा.
मोनू भोसले.
बेनापूर तालीम आणि
गौरव गोविंद घाडगे हात वरती करा. कैलासवासी वस्ताद भानदास घाडगे यांच्या स्मरणार्थ कुस्ती जडलेली आहे.
आला आला आला, कुस्तीतला बकासूर आलेला आहे. लहान मूर्ती पर महान कीर्ती. निखिल्यात आलेला आहे निखिल माने. भाऊसाहेब शाळा सांगली हात येतोय. टाळ्या करा निखिल जरा.
राजू राजू शिंदे पाहुणा.
जोड पाहिजे निखिल्याला.
सहयोग नाना, ही पोरं मागं सरा, गेट सगळी पोरं मागं सरा.
निखिलची.
सरा माग, मागं सरा. माया करू नका त्यांची, माया करू नका. सरा माग, सरा माग. ही पोरं झाली, मागं सरा, सरा मागं सरा. मगाशी 25 पुकार दिले तर आली नाही आणि आता अंधार पडला.
धर्मपाल शामराव भोसले आल्यात का? लागू दे का कुस्ती ती?
लावा, लागू द्या, लावा.
हरावा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन सागर तामकडे भिकवडीचा सलतारा बेनापूरला सराव करतो. वसंत राजेंद्र शिंदेचा पट्टा 2023.
स्टेजवरती.
वडील एक शेतकरी पहिलं पळणारा गाडी.
गाडगे.
हो, दावलीला एक नंबरचा पळणारा बैल. शर्ती बंद झाल्या.
सत्कारासाठी या.
आलं.
विजय बाबासाहेब भोसले सत्कारासाठी पुढे यायचं आहे.
फोटो आला, फोटो घे, फोटो घे.
आणि या सागरच्या वडिलांना बैलगाडी शर्ती बंद झाल्यानंतर पोराला दूध पाजलं.
विजय बाबासाहेब भोसले सत्कारासाठी पुढे यायचं आहे.
आणि पोरगा महाराष्ट्र गाजवायला लागला.
गाराकुल विजय झाला.
शशिकांत.
गाराकुल आलेगाव ही भीमा नदीच्या काठावर वसलेली गावा अकोले जवळ.
लाला
पट्टा विजय झाला.
लाला
विठ्ठल शेठ किती नंबर आहे? कितीतले किती तेवढं सांगा. किती रुपये होती? 3000 मध्ये 7 नंबर. बोला तर त्या. सतपाल शिंदे कपडे काढा. किरण जाधव कपडे.